नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण प्रेमाचा एक कॉन्ट्रॅक्ट या कथेचा भाग 2 पाहिले आहेत आणि आता भाग 3 पाहणार आहोत. जर तुम्ही पहिले भाग पाहिले नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, पाहून घ्या. चला कथेला सुरुवात करूया. दुसऱ्या दिवशी सकाळी रुद्र सिंघानियाच्या वाढदिवसाच्या पार्टीत रुद्र सिंघानियाची एंगेजमेंट झाल्याची बातमी पेपर आणि टीव्हीवर पसरली होती. शिवाय काही दिवसात लग्न होणार असल्याची बातमीही सर्वत्र पसरली होती. तेच इकडे आईशाच्या घरी. आईशा तिच्या खोलीत जमिनीवर बसली होती. तिने जे काल कपडे घातले होते तेच अजूनही होते. आईशाच्या चेहऱ्याकडे पाहून ती उदास असल्याचं स्पष्ट होत होतं आणि आदिती कुठेतरी बेडवर शांत झोपली होती. काल रात्रीच्या गोष्टी आठवून आईशाला रडावंसं वाटलं, पण तिचे अश्रू सुकले होते. तिचं मन जड झालं होतं. काल रात्रीच्या सर्व गोष्टी आठवत असतानाही पार्टीत जे काही घडलं ते काही सामान्य नव्हतं. तिच्या कुटुंबाचा विचार करत आईशा स्वतःशीच म्हणाली, जर माझ्या घरच्यांना हे कळले तर ते माझ्याबद्दल काय विचार करतील? आईशाच्या घरातील छोट्या हॉलमध्ये आईशाचा मोठा भाऊ सागर टीव्ही चालू करत होता. त्याने टीव्ही चालू करताच त्याला आश्चर्य वाटलं, कारण त्याची बहीण प्रसिद्ध रुद्र सिंघानियाची मंगेतर आहे अशी बातमी टीव्हीवर येत होती. आईशाचे वडील अशोकजी देखील त्या सोफ्यावर बसले होते आणि त्यांची नजर टीव्हीवर होती. आणि आईशाची आई शोभा आणि आजी पूर्ण कुटुंब सोफ्यावर बसून चहा पित होतं. आणि अशोकजी शॉक झाले ही बातमी ऐकून. चहाचा कप टेबलवर ठेवून उठून उभे राहिले आणि रागाने ओरडले, आईशा! वडिलांचा आरडाओरडा ऐकून आईशा घाबरली. तिच्या लक्षात आलं की कदाचित तिच्या घरच्यांना हे कळलं असेल. आदिती खूप गाढ झोपली होती, पण तिच्या वडिलांच्या आरडाओरडण्याचा आवाज ऐकून तिला जाग आली. आईशा गंभीर पावलांनी तिच्या खोलीतून बाहेर आली आणि पायऱ्या उतरून वडिलांसमोर उभी राहिली. आईशा घाबरतच वडिलांना म्हणाली, काय झालं बाबा?
अशोकजी आईशाला काहीतरी बोलणार होते, तेवढ्यात आईशाची आई शोभा यांनी तिच्या गालावर चापट मारली. त्यामुळे आईशा धडपडली, पण खाली पडण्यापासून वाचली. तुला हे करताना लाज वाटली नाही का? घरच्यांना न सांगता तू एंगेजमेंट केली? तिच्या आईने तिच्या अंगावरचे कपडे बघून काल रात्रीच हा प्रकार घडल्याचा अंदाज लावला. आईशाच्या डोळ्यातून अश्रू सतत वाहू लागले, कारण ती तिच्या आईला सांगू शकली नाही, कारण तिच्यासमोर टीव्हीवर सत्य काय आहे हे दिसत होतं. आईशाच्या आईने आईशाला पुन्हा थप्पड मारण्याआधीच अशोकजी मध्ये आले आणि म्हणाले, आधी मला सांग खरं काय आहे ते. सागर त्यांना अडवत म्हणाला, मामा, हा काही सामान्य माणूस नाहीये. हा रुद्र सिंघानिया आहे, ज्याच्याशी प्रत्येकाला त्याला भेटायची इच्छा असते. तो बिझनेसच्या जगात टॉप 10मध्ये आहे. सागरला त्याच्या घरच्यांना रुद्रबद्दल आणखी काही सांगायचं होतं, पण तो आणखी काही बोलायच्या आधीच दरवाजाची बेल वाजू लागली. सागरने घराचा दरवाजा उघडला. तेवढ्यात काही लोक हातात मोठमोठ्या पेट्या घेऊन घरात येऊ लागले. त्यात गिफ्ट, फळे, कपडे आणि इतर वस्तू होत्या. आईशाच्या पूर्ण कुटुंबाला काय होत आहे हे समजत नव्हतं. तेवढ्यात रुद्रची आई उषा घरात आली. उषा आधी हात जोडून शांत स्वरात म्हणाल्या, सॉरी, आम्ही तुम्हाला न कळवता इथे आलो. तेच आजी पुढे आली आणि म्हणाली, ये आणि बस. थोड्या वेळाने आईशाचं पूर्ण कुटुंब हॉलमध्ये बसलं होतं आणि आजी शोभाकडे पाहत म्हणाल्या, शोभा, पाणी आण. शोभाजी पाणी आणायला गेल्या. रुद्रच्या आईसोबत रुद्र आणि त्यांच्या कुटुंबातील अजून काही व्यक्ती आले होते. कविताजींचा मोठा मुलगा रमेशही आला होता आणि रुद्रची धाकटी बहीण रुहीही आली होती. आजीही शोभाजींच्या मागे किचनमध्ये गेल्या आणि शोभा आजीला म्हणाल्या, आई, तू बाहेर काय करत होतीस? सगळ्यांना का बसायला सांगितलंस तू? मला वाटते ते आईशाचा हात मागायला आले आहेत. जर ते लग्न करायला आले असतील तर आपण हो म्हणू, आजी म्हणाल्या.
तेच अशोकजी किचनमध्ये येत होते. त्यांनी आजीचं बोलणं ऐकलं आणि ते आजीला म्हणाले, नाही, या रिश्त्यासाठी हो कसं म्हणायचं? तुम्ही काय बोलताय आई? आणि आपण त्यांना ओळखत पण नाही. आईशा सगळ्यांना ओळखत असेल, म्हणूनच ती काल एंगेजमेंट करून आली होती. शोभाजी दुःखी झाल्या आणि म्हणाल्या, आईशाची एंगेजमेंट व्हायला नको होती, तीही आम्हाला न सांगता. तिने अजिबात असं करायला नको होतं. त्यांना असं पाहून आजी त्यांना समजावू लागली, आता जे झालं ते आपण बदलू शकत नाही. असो, आईशाची एंगेजमेंट झाल्याची बातमी सगळीकडे पसरली आहे. म्हणूनच मी म्हणते की ते रिलेशनशिपसाठी आले असेल तर आपण नकार द्यायला नको. शोभाजी आणि आलोकजी यांना इतक्या लवकर हो म्हणायचं नव्हतं, पण आईशाला येताच आनंद होईल असं त्यांना वाटत होतं. शोभाजी खिन्नपणे म्हणाल्या, पण हे करण्याआधी आईशाने आपल्याला सांगायला हवं होतं. कदाचित तिला वाटलं असेल की आपण तिचं लग्न तिच्या पसंतीच्या मुलाशी लावणार नाही, त्यामुळेच तिने हे पाऊल उचललं. थोड्या वेळाने आजीचा अंदाज खरा ठरला. उषा आईशाचा आणि रुद्रच्या लग्नाबद्दल बोलत होती. सगळे लग्नाच्या बोलण्यात मग्न होते आणि आईशाला न विचारता तिचे बाबा या लग्नाला सहमती देतात आणि मग 15 दिवसात लग्न होईल असं ठरवतात. तसं पण आईशाचे घरचे या लग्नाने खुश नव्हते, पण या प्रकरणाची बातमी सर्वत्र पसरली होती, त्यामुळे त्यांना हाच निर्णय घ्यावा लागला. आणि जेव्हा आईशाला हे कळलं तेव्हा ती तिच्या खोलीत येऊन रडायला लागली आणि ती अदितीकडे बघत तिला म्हणाली, हे सगळं तुझ्यामुळेच झालं आहे. आदिती तिच्या बहिणीचं बोलणं शांतपणे ऐकत होती, पण ती काहीच बोलली नाही. असेच 3-4 दिवस गेले आणि आज उषाजीने सकाळी शोभाला फोन केला आणि सांगितले की सगळे मुलं मुली शॉपिंगला जाणार आहेत, तर आईशा त्यांच्यासोबत जाईल का? आणि आईशाच्या भावा बहिणीची अजून शॉपिंग करायची आहे, त्यामुळे सगळेजण शॉपिंगला जायला निघाले होते.
रुद्र, रमेश, रुही, समीर, राहुल आणि सौम्या हे सगळे आईशाच्या घराबाहेर उभे होते. घरी आईशाचे आई वडील तिच्याशी 3-4 दिवस बोलत नव्हते. त्यामुळे आईशा खूप दुःखी होती. पण आज तिला शॉपिंगला जायचे होते म्हणून आईशा तिच्या खोलीतून खाली आली तेव्हा तिला तिचे वडील सोफ्यावर बसून चहा पिताना दिसले. हे पाहून आईशा तिच्या वडिलांकडे गेली, पण आईशाला पाहून अशोकजी सोफ्यावरून उठले आणि त्यांच्या खोलीकडे जाऊ लागले. ते पाहून आईशाने वडिलांना हाक मारली, बाबा, माझं ऐका तरी. पण त्यांनी आईशाचं काहीच ऐकलं नाही. त्यामुळे आईशा उदास झाली आणि आजीने हा सगळा प्रकार पाहिला होता. त्यामुळे आजी आईशाकडे आली आणि तिच्या डोक्याला हात लावत म्हणाली, तू तुझ्या लग्नाच्या खरेदीवर लक्ष केंद्रित कर आणि तुझ्या आई वडिलांची काळजी करू नको. त्यांना तुझ्यावर राग आला आहे, पण त्यांचा राग हळूहळू कमी होईल. आईशा आजीला काहीच बोलू शकली नाही. तिने फक्त होकारार्थी मान हलवली. इतक्यात आईशाच्या मामाची मुलगी प्रिया खाली आली आणि आईशाकडे बघत म्हणाली, आईशा, चल शॉपिंगला जाऊ, तुला पुन्हा उशीर होईल. आईशा हो म्हणाली. तितक्यात आदिती आणि सागर पण आले. आईशाने अदितीकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आणि मग बाहेर निघून गेली. राहुल बराच वेळ सगळ्यांची येण्याची वाट बघत बाहेर उभा होता. कोणीच न आल्याने तो रुहीला म्हणाला, रुही, तू जाऊन सगळ्यांना बोलव, खूप उशीर झाला आहे. त्या दरम्यान समोरून सर्वजण येताना दिसले. त्यावर रुही म्हणाली, सगळे आले आहेत. रुद्र त्याच्या गाडीत बसला होता आणि या सगळ्या गोष्टींनी तो खूप चिडला होता. रुद्रला यायचं नव्हतं, पण उषाजींच्या सांगण्यावरून त्याला शॉपिंगसाठी यावं लागलं. रुद्रने आईशाला पाहिल्यावर लगेच दुसरीकडे मान वळवली. समीरही त्याच दिशेने तोंड करून बसला होता. रुद्रचं वागणं पाहून तो म्हणाला, जर तुला आईशाचा इतका त्रास होत असेल तर तू तिच्याशी लग्न का करत आहे?
रुद्र स्पष्ट शब्दात म्हणाला, मी फक्त माझ्या स्वतःच्या हेतूसाठी लग्न करत आहे. एवढं बोलूनही रुद्र काहीच बोलला नाही. आणि समीर स्पष्ट शब्दात म्हणाला की फक्त स्वतःच्या हेतूसाठी मुलीशी लग्न करणं योग्य आहे का? रुद्रच्या मुठी घट्ट झाल्या आणि तो रागाने म्हणाला, हे माझ्यासाठी चुकीचं नाही. एवढं बोलल्यावर रुद्र समीरकडे न पाहता म्हणाला, आता सगळ्यांना सांग की आम्हाला निघायला उशीर होतोय. असं म्हणत रुद्र गाडीतून बाहेर आला. नंतर मागच्या सीटचा दरवाजा उघडून मागच्या सीटवर बसला आणि आता समीरला गाडी चालवायची आहे हे कळलं होतं, म्हणून तो पटकन गाडीतून उतरला आणि सगळ्यांना बसायला सांगितलं आणि मग तो स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसला. थोड्याच वेळात सर्वजण गाडीत बसले. सागर, सौम्या, आदिती, राहुल आणि रुही एकाच गाडीत बसले होते. तर रुद्र, समीर, आईशा, प्रिया आणि रमेश रुद्रच्या गाडीत बसले होते. आईशाला तिची इच्छा नसतानाही रुद्रजवळ बसावं लागलं, ज्यामुळे आईशाला खूप चिडचिड होत होती, पण तिच्याकडे पर्याय नव्हता. रुद्रने आईशाकडे ढुंकूनही पाहिलं नाही. त्यावर आईशा रुद्रबद्दल तिच्या मनात म्हणाली, मला माहीत नाही की या माणसाला काय हवं आहे, पण या रुद्रकडून अदितीने इतके पैसे का घेतले आहेत? आईशा जितका विचार करत होती तितकीच तिला तिची काळजी होत होती. तिला विनाकारण रुद्रशी लग्न करायला भाग पाडलं होतं, पण काय चाललंय ते तिला समजत नव्हतं. आईशा विचार करत होती की आदितीने पैसे घेतले असतील तर रुद्रने तिच्याशी लग्न करावं, मग त्याला माझ्याशी लग्न का करायचं आहे? आईशाच्या मनात हे सगळं चाललं होतं. तिला यापेक्षा जास्त विचार करता येत नव्हता. आणि या थोड्या वेळातच सगळे मॉलमध्ये पोहोचले.